मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, मी माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला chicken chilli हा एक जो चायनीज प्रकारचा पदार्थ आहे तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपल्या किचन. हे chicken मी पाव किलो घेतलेले आहे. मस्तपैकी बारीक बारीक पीसेस करायचे आहेत आपल्याला. बघा, तुम्हाला याच्यापेक्षा मोठे करायचे असेल ते करू शकता, पण मी बारीक केले म्हणजे फटाफट आपलं हे चांगलं मॅरिनेशन होईल आणि तळायलाही बरं पडेल. आता ह्याच्यात मी बघा एक चमच मिरची जिची पेस्ट आहे ती टाकली आहे, अद्रक लसणाची 1-2 चम्मच आहे ती टाकली आहे, चवीनुसार मी मीठ ते बघा टाकले याच्यामध्ये. हे सगळं पहिलं कालवून घ्यायचं आहे. अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची आणि मीठ हे सगळं आपण टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला याच्यात बघा चिली सॉस जो आहे बघून घ्या, तो आपल्याला चम्मचच्या हिशोबाने घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडते, मी फुल एक चम्मच टाकलेला आहे, आणखीन एक चम्मच टाकला आहे, म्हणजे 2 चम्मच चिली सॉस टाकला आहे. त्यानंतर मी सोया सॉस घेतलेला आहे, बघू शकता सोया सॉस. तुम्हाला जास्त फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही घ्या, मी एकच चम्मच घेतलेला आहे. आणि याच्यात आपल्याला एक चम्मच व्हिनेगर टाकायचं आहे. जास्त टाकायचं असेल टाकू शकता, पण मी जास्त न घेता एकच चम्मच घेणार आहे. बघा, हे सगळं आपण साहित्य मिक्स करायचं आहे. 15 ते 20 मिनटं याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अजून त्याच्यात काही साहित्य मला टाकायचे आहे. त्याच्यात हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी. कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्याला एकच चमच टाकायचा आहे. तर वाटलं तर अर्धा चमच अजून. आणि इकडे असा मैदा आहे, तुम्ही आधीच घेऊन ठेवला आहे, त्याच्यात पण हा मैदा एक चमच घेतलेला आहे. ते सगळं साहित्य आपल्याला आता हे मिक्स करायचं. हे मिक्स केल्यानंतर अजून एक पदार्थ त्याच्यात पडणार आहे.
तो म्हणजे अंड. मी एक अंड फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार म्हटलं तर तुम्ही सांगा एक चिमूटभरच मीठ टाकायचं, कारण ऑलरेडी आपल्या ह्याच्यात मीठ पडलेलं आहे. तर आता हे अंड फेटलेलं आहे, मी ह्याच्यात टाकलं आहे. हे पण असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्हाला लगेच बनवायचं असेल तरी तुम्ही लगेच बनवू शकता. असं जरुरी नाही की तुम्ही 15-20 मिनटं ठेवायचं आहे. जर तुम्हाला खूपच भूक लागलेली आहे तर शक्यतो तुम्ही फटाफट करायचं असेल तर लगेच मॅरिनेट करायचं, लगेच आपण फ्राय करायचं आहे. आता मलाही खूप वेळ झाला आहे म्हणून मी लवकरच करणार आहे. तर आता मी एकीकडे कढई बघा चालू केलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. थोड्याच वेळात माझं तेल गरम होईल, मी हे तळायला चालू करेल. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण याच्यात सोडणार आहोत. हे तेलामध्ये पुन्हा एकदा असं मिक्स केलं आहे मी. तुम्ही एक एक दोन दोन पीस टाकू शकता. मी ऑलरेडी माझं तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा. आपल्याला एक एक सोडायचं आहे, म्हणजे ते आणि गॅस स्लो करायचा आहे. एकदा गरम तेल झालं ना तर नंतर गॅस स्लो करायचा आहे. स्लो केल्यावर मस्तपैकी फ्राय होऊन निघते. जर तुम्हाला एक दिवस आधी आता हा बनवायचा आहे पदार्थ, तर तुम्हाला कंटाळा आला आहे तर ह्याला अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट हे साहित्य लावून मॅरिनेट करून ठेवायचं. आणि जेव्हा बनवायचं आहे तेव्हा तुम्ही अरारोटचा पावडर म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हा तुम्ही त्याच वेळेस लावून आणि अंड वगैरे फेटून ते मिक्स करून त्याच वेळेस तुम्ही तळायचं. आधी हे सगळं साहित्य लावून ठेवायचं नाही, फक्त अद्रक लसणाची पेस्ट आणि मिरचीची पेस्ट हेच लावून मॅरिनेट करून ठेवून ज्यावेळेस तुम्हाला आता मला वेळ नाही आहे दुसऱ्या दिवशी बनवायचं त्यावेळेसच हे अंड फेटून आणि मैदा आणि हा आपला कॉर्नफ्लॉवर ते टाकून मॅरिनेट करून तुम्ही फ्राय करू शकता. बघा मस्तपैकी असं जराही तेलामध्ये असं चिटकलेलं नाही आहे, एकदम खुले खुले तळताय. तुम्हाला जसा कलर हवा आहे तसा तुम्ही तळू शकता. हे जरा मस्तपैकी ब्राउनिश करायचं आहे मला.
बघा आपले chicken फ्राय करून झाले. शेवटचे मी काढून घेते. बघा मी असा ब्राउनिश कलर दिलेला आहे मस्तपैकी. बघा टेक्स्चर बघा किती छान आले. जर तुम्ही सोया सॉस जास्त वापरला तर हे chicken काळे काळे दिसणार, म्हणून एकच चमच वापरायचा. आणि तळून झाले म्हणजे मी आता थोड्याच वेळात आपल्या ग्रेव्हीची तयारी करते. त्यासाठी मी इथे बघा एक कांदा चौकोनी कापून घेतलेला आहे आणि 2 छोट्या शिमला मिर्च चौरस कापून घेतले. चिकन चिलीची ग्रेव्ही बनवणार आहे. इथे मी बघा 1 चमच अद्रकची पेस्ट टाकले, बरोबर. त्याच्यानंतर 4-5 मिरच्या मी अशा पातळ पातळ हिरव्या मिरच्या कापलेल्या त्या साईडला टाकलेल्या आहे. मला थोडं स्पायसी आवडतं आहे म्हणून मी थोडं पाव चमच मिरचीचा ठेचा म्हणता तुम्ही ते टाकलं आहे. पण हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर छानपैकी छानपैकी. आणि याच्यात बघा मी पाव चम्मच काळी मिरी पावडर घेतली, ती आपण टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये मी साखर घेतलेली आहे, ती साखर बघा फक्त मी अर्धा चम्मच टाकली आहे. त्याच्यामध्ये मस्त म्हणजे तिखट आणि छानपैकी असा गोड आणि स्पायसी सुंदर असा फ्लेवर येणार आहे. बरेच जण टाकत नाहीत पण मी टाकलं आहे, तुम्ही करून बघा. आता हे फ्राय केल्याच्यानंतर आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. त्या कांद्याच्या बरोबर ती शिमला मिर्च पण टाकायची आहे. त्याच्यात आपल्या 2 ते 3 मिनटं मस्तपैकी थोडंसं याला शिजण्यासारखं आपलं वाटतंय. हे जास्त शिजवायचं नाही आहे, अर्धा कच्चा आणि अर्धा शिजलेलं असंच आपल्याला फ्राय करायचं. आता हे थोडं 2 मिनटं शिजेपर्यंत मी बघा इथे कॉर्नफ्लॉवरचं पाणी बनवून घेतलेलं, 2 चमच कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे लक्ष करा. आणि इथे मी ग्लासभर म्हणजे छोटा ग्लास असतो ना आपला चायचा, त्या हिशोबाने मी हा पाणी घेतलेला आहे. आता इथे आपले 2-4 मिनटं झालेलीच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण बाकीच्या जास्त मीठ टाकलेलं आहे, पण ह्याचं मीठ टाकलेलं आहे, पाव चमच मीठ टाकले. त्यानंतर याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा सोया सॉस टाकणार आहोत. तुम्हाला जास्त डार्क सोया सॉस आवडतो तर डार्क टाका. मी यावेळेला 2 चम्मच डार्क सोया सॉस टाकलेला आहे. त्यानंतर चिली सॉस पण मी 2 चम्मच टाकते, तुम्ही बघून घ्या.
शेवटला टाकणार मी व्हिनेगर, तुम्हाला आवडेल तसं. मी पण ह्याच्यामध्ये बघा एक चमच फुल भरून आणि थोडंसं म्हणजे टाकलं आहे. आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि आता गॅस फास्ट केला एक 2-3 मिनिटासाठी. बघा छानसं असं साईडने असं शिजल्यानंतर बघा त्याच्यामध्ये मिक्स झाल्यावर असं आवाज येतो बघा, दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी थोडं टाकायचं आहे. हा जो मी पाणी घेतलं ते प्रमाण ह्याच्यात एक उकाळी आली नंतर आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर उकाळी येईपर्यंत थांबूया. 2-3 मिनिटामध्ये हे बॉईल झालं आहे आपण टाकलेलं. आता हा कॉर्नफ्लॉवरचं पाणी मी बनवलं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. त्याला पण एक उकाळी आली की नंतर आपण ते चिकनचे पीस टाकू. जर आपल्याला वाटते खूप घट्ट आहे तर आपण ह्याच्यात पाणी वाढवू शकतो. तर बघा मी आता हे घट्ट आहे म्हणून थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. आणि एक उकळा मस्तपैकी आला की आपलं chicken chilli ready होणार आहे. तर आपली एक उकळ यायची वाट बघूया आपण. त्याच्यात चांगली उकळ आली आणि आपण बघा पाणी टाकल्यानंतर तरीसुद्धा अजून घट्ट आहे. तर माझ्यानुसार हे व्यवस्थित झालेलं आहे. मी आता हे चिकनचे पीस टाकणार आहे. बघा बघितल्यावर कसं वाटतं की कधी खाता येईल अशी रेसिपी आहे, झटपट बनणारी. आणि याच्यावर मी गार्निशिंग म्हणून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला ही डिश गार्निश करून दाखवणार आहे. तर आपण थोडासा वेट घेऊया. आणि ही माझी चिकन चिलीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही ही घरच्या घरी बनवू शकता. मी याच्यामध्ये अजिनोमोटोचा वापर केलेला नाही, तो आपल्या शरीराला घातक आहे. असाच पदार्थ मुलं बाहेर खातात, तर तुम्ही हे घरून बनवून त्यांना खायला घाला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मित्रमंडळींना शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.